आजचा आमचा युद्धाचा पहिला दिवस होता. मग डायरेक्ट आप्पाकडे आलो. आप्पाला विचारलं, युद्ध कोणासोबत आहे? आप्पा म्हणतो, इनऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिकच्या नक्षलवाद्यांसोबत युद्ध आहे. मग युद्धाची जागा शोधली. तिकडनं डायरेक्ट रणभूमीत प्रवेश घेतला आणि रणभूमीचं नाव होतं के ए झिरो सिक्स. आप्पाला सैनिकाची गरज होती म्हणून आप्पाच्या हातात सैनिक दिला. या एका सैनिकामुळं पूर्ण युद्ध जिंकता येतं.
Two hours later.
मुळात सर्वांनीच ज्याचं त्याचं युद्ध जिंकलं होतं, पण बरेच घायल झाले होते आणि दुसऱ्या युद्धाची तयारी करायची होती. दुसरं युद्ध होतं K A seventeen main building.
Two hours later.
या युद्धाचं काही सांगता येत नाही. सगळ्यांचे तोंड उतरले होते आणि एकच गाणं लक्षात येत होतं.
फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा.
पण त्यात एक आनंदाची गोष्ट घडली. कुण्याची एफ वायला हरलेली सायकल टी वायला भेटली, म्हणून कुण्याने आनंदाच्या भरात चहा पाजला. घरी जाताना सिटी लिंकच्या चालकाने हसऱ्या चेहऱ्याने बाय केलं. नंतर मग आलो जिमला. आप्पाने दोघी हातात दोऱ्या दोन पूर्ण हातांचा बँड.